तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती 1 ऑगस्ट रोजी सर्वत्र साजरी करण्यात येते. परंतु 1 ऑगस्टला शासनाने कोणताही सार्वजनिक शासकीय सुट्टी जाहीर केलेली नाही. त्यामुळे राज्यातील समस्त मातंग समाज बांधव गेल्या कित्येक वर्षांपासून शासनाकडे या मागणीसाठी निवेदने सादर करत आहेत. मात्र शासनाने अद्यापही या मागणीची दखल न घेतल्याने लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष रुपेश अवसार यांच्या नेतृत्वात खामगाव उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीने व बोलीने लाखो वंचित, कष्टकरी, शोषित दलितांना जगण्याचे नवे स्वप्न दिले आहे. आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांनी उपेक्षितांचा आवाज बुलंद केला आहे. अशा या महापुरुषाच्या जयंती दिनी सार्वजनिक शासकीय सुट्टी जाहीर करणे शासनाला क्रमप्राप्त असतानाही गोरगरीब सर्वसामान्य मातंग समाज बांधवांच्या मागणीचा शासन विचार करत नसल्याने या निवेदनातून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी आकाश गायकवाड, सागर अवसरमोल, सचिन अवचार, विठ्ठल आवळे, गजानन साळवे, अनिल शेलारकर, गणेश चांदणे, सुमित हेलोडे यांच्यासह असंख्य समाजबांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.